जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? या सतरा जुलैला आदेश काढणाऱ्या जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? सतरा जुलैचा आदेश काढणाऱ्या जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस चा आदेश कायम करा. बॅनरची सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, या ठिकाणी अण्णा भाऊला हार घाला. नंतर नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
निवेदन दिलं, काय मागण्या होत्या तुमच्या प्रमुख?
आज वाळूज महानगर जे गायरान अतिक्रमणधारक आहे त्याच्या कृती समितीच्या माध्यमातून आज विभागीय आयुक्त कार्यालयावर गोरगरिबांच्या विविध मागण्यासंदर्भात मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये छत्रपती जिल्हाधिकारी जे संभाजीनगर आहे याचे जिल्हाधिकारी यांनी सतरा जुलै दोन हजार पंचवीसला आदेश काढला की या जिल्ह्यातील सर्व अतिक्रमणे निकषित करण्यात यावी. त्या अनुषंगानं जिल्हाभरातील गोरगरीब, आदिवासी, भटके विमुक्त सर्व समाजातील जे लोक गायरानावर वर्षानुवर्षे म्हणजे तीस चाळीस वर्षापासून आपल्या त्या ठिकाणी वास्तव्य करतात, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात आणि त्या ठिकाणचं त्यांचे घरे नस नाबूत होणार होती याची भीती निर्माण झाली आणि महानगरामध्ये जो वाळूज महानगर गायरान अतिक्रमण बचाव कृती समितीच्या माध्यमातून हा लढा उभा करण्याचा निर्णय झाला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी विभागीय काय कार्यालयावर आज हा धडक मोर्चा आलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून जो सतरा जुलैचा आदेश आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. त्याचप्रमाणे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला जो महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी आदेश काढलेला ते आदेश जो दोन हजार अकरापर्यंतचे घरे जे नियमाकुल करण्यासंदर्भातला आहे, परंतु या ठिकाणी समितीच्या माध्यमातून ते दोन हजार अकरा नव्हे तर आजपर्यंत ज्या लोकांची घरे आहेत, बांधून राहत आहेत, त्यांची संपूर्ण अतिक्रमण हे कायम करण्यात यावी. त्याचप्रमाणे ज्यांच्या एकीला नोंदी नाही त्या लेकी एकीला नोंदी करण्यासाठी तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, तहसीलदार यांना आदेशित करण्यात यावे. त्याचप्रमाणे ज्या गावाच्या गावठाण हद्दी वाढ झालेली नाही, त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयांना आदेशित करावे आणि त्या गावठाण हद्दीच्या वाढी करण्यासंदर्भात वाढ करण्यासंदर्भात या ठिकाणी निवेदनामध्ये मुद्दे नमूद करण्यात आलेले आहेत. आणि हे मुद्दे आज या ठिकाणी जे आज गृह विभागाचे गव्हाणे साहेब आहेत यांना भेटून या ठिकाणी या सर्व मागण्या त्यांच्यासमोर मांडण्यात आलेल्या आहेत आणि त्यांनीही आम्हाला या ठिकाणी शब्द दिला की आम्ही शासनाकडं आपल्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत आणि या मागण्या त्या ठिकाणी आम्ही पाठवणार आहोत. याचा विचार करण्यासाठी शासनाला आम्ही आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आपण या गोरगरीब जनतेच्या भावना समजून घ्याव्या आणि त्या ठिकाणी जो सतरा जुलैचा आदेश आहे तो तात्काळ रद्द करावा आणि महाराष्ट्र सरकारनं जो नियामकचा आदेश काढलेला आहे तो सरसकट नियामक करावं, ही या ठिकाणची सर्वात महत्त्वाची आमची मागणी आहे. धन्यवाद.
शासनाने निर्णय घेतला नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
यानंतर शासनाने जर निर्णय घेतला नाही तर मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. मंत्रालयामध्ये जर ऐकलं नाही तर याचा लढाई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत.
गाडेसाहेब यांनी एकोणीसशे पंच पंच्याऐंशीमध्ये भाजी मंडी बसवली होती, तर ते भाजी मंडीवर पण बुलडोजर चालवलं, तर त्या संदर्भात.
ज्या शहरामधील रस्त्यामध्ये आलेल्या भाजीमंडी असेल, व्यापारी असेल, मटन मार्केट असेल किंवा वेगवेगळे व्यवसाय करणाऱ्यावर जे बुलडोजर जे जी श्रीकांतच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून फिरण्यात आले तो अन्याय झालेला त्या गोरगरिबावर आणि त्यांना पर्याय व्यवस्था म्हणून शहरामध्ये जागा मिळाली पाहिजे आणि त्यांचं जो नुकसान झालेलं आहे शासनाने त्याची तात्काळ दखल घेऊन त्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी दिली पाहिजे. कारण गाडे साहेबांनी अथंग परिश्रम या ठिकाणी केले होते आणि आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना गोरगरिबांची घरं ही त्यावेळेस जी बसलेली आहेत त्यांना न्याय देण्याचं काम आदरणीय गाडे साहेबांनी त्यावेळेस केलेलं आहे. आणि आज आम्ही या समितीच्या माध्यमातून त्यांची आम्हाला आठवण होत आहे का या ठिकाणचा त्यांचा लढा आम्ही आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते म्हणून आज या ठिकाणी लढत आहोत आणि त्याचा आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही उदयास आलो आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.